नमस्कार मंडळी, तर आज आपण इथे पाहत आहोत कोळंबी स्पेशल थाळी. तर त्यासाठी इथे मी छान अशी कोळंबी घेतली, ती स्वच्छ अशी साफ करून घेतली आणि त्यानंतर दोन तीन वेळा छान अशी पाण्यात धुवून घेतली. त्यानंतर त्यामध्ये लिंबू पिळं पेस्ट, हळद, लाल मसाला, मीठ, गरम मसाला हे सर्व साहित्य टाकून छान प्रकारे असं मिक्स करून मॅरिनेटसाठी ठेवून दिलं दहा पंधरा मिनिटासाठी. त्यानंतर कांदा, लसूण, खोबरं छान भाजून मसाला तयार करून घेतला आणि तो मिक्सरमध्ये बारीक छान वाटून घेतला. गॅसवर कढई ठेवले, त्यात तेल टाकलं, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला आहे. त्यानंतर तो कांदा मी छान असा तेलामध्ये परतून घेत आहे. कांदा छान गुलाबी रंगावर भाजल्यानंतर मी त्यामध्ये टोमॅटो टाकला आहे. पेस्ट, हळद, लाल मसाला, गरम मसाला हे सगळं छान असं तेलात परतून घेते. त्यानंतर आपण बारीक वाटून घेतलेलं जे वाटण होतं ते मी दोन चमचे इथे टाकून घेतलं आहे. त्यानंतर मॅरिनेट केलेली कोळंबी तीसुद्धा यामध्ये टाकून आपण छान प्रकारे पळ परतून घेतोय तेलामध्ये. त्यानंतर शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकणार आहोत. तर पहा, अशा प्रकारे पाणी टाकून आपण कोळंबी शिजण्यासाठी ठेवून दिली. तर पहा, एक वाफ तर आलेली आहे आणि किती छान असा सुंदर रंग आलेला आहे लाल. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं आहे. तर पहा, इथे कोळंबी आपली छान अशी शिजलेली आहे. छान असा सुगंधसुद्धा पसरला आहे आणि रंगसुद्धा छान आलेला आहे. त्यानंतर आपण छान इथे कोथिंबीर बारीक चिरलेली टाकत आहोत आणि अशा प्रकारे कोळंबी मसाला आपला तयार झालेला आहे. बघा किती छान असं दिसतंय कोळंबी मसाला, कलर आणि चवीला सुद्धा अतिशय सुंदर झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा बनवायचं असेल तर तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा आणि नक्की कमेंट करून सांगा. तर त्यानंतर जी छोटी छोटी कोळंबी होती त्याची मी इथे रस्सा बनवून घेते. तर त्यासाठी मी छोटंसं पातेलं गॅसवर ठेवलं, तेल टाकलं, लसूण टाकले फोडणीला आणि थोडासा बारीक चिरलेला कांदा आणि त्यानंतर मी इथे टाकते टोमॅटो. टोमॅटो आणि कांदा तेलात छान परतून घेतला आहे. त्यानंतर पेस्ट, हळद, लाल मसाला, गरम मसाला सगळं छान परतून घेते आणि त्यानंतर बारीक चिरलेला बटाटा टाकून घेते मी, कारण इथे मी कोळंबी आणि बटाटा रस्सा करते. आणि जी छोटी छोटी कोळंबी होती ती मी इथे टाकून घेते, तीसुद्धा मॅरिनेट करायला ठेवली होती. आणि त्यानंतर जे आपण वाटण बनवून घेतलं होतं ते सुद्धा मी टाकून तेलामध्ये परतून घेते.
परतून घेतल्यानंतर आपण क्वांटिटी जेवढी आपल्याला हवी असेल त्याप्रमाणे इथे पाणी ॲड करून घेत आहे. तर पहा, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि पहा कोळंबी रश्श्याला सुंदर असं उकळ फुटलेली आहे. त्यानंतर टाकले कोथिंबीर आणि अशा प्रकारे सुंदर अशी आपली कोळंबी बटाटा रस्सा आमटी तयार. आणि अशा प्रकारे थाळी तयार करून घेतली आहे. कशी वाटते तुम्हाला? तर तुम्हीसुद्धा नक्की बनवून पहा आणि कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye bye.